मतचोरीच्या मुद्द्यावरून आजी आणि माजी मुख्यमंत्र्यांमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळालेलं आहे. प्रामाणिक निवडणूक घेतली तर हे महाराष्ट्र जिंकूच शकत नाही असं ठाकरेंनी म्हटलंय आणि जर जिंकले त्यांचा राहुल गांधींनी बुरखा फाडल्याचा घणाघात ठाकरेंनी केला. तर मतचोरीचे आरोप करणारे किती वेळा तोंडावर आपटले, पण अजूनही सुधारणा होत नसल्याचा पलटवार मुख्यमंत्री फडणवीस यांनी केलाय. आरोप करणाऱ्यांचं डोकं चोरीला गेल्याचं फडणवीस यांनी म्हटलेलं आहे.
त्या तिकडे जो धारातीर्थी पडला आपला सैनिक किंवा ते जे काय आपले नागरिक मारले गेले त्यांच्यापेक्षा मोठा आहे, त्याच्यापेक्षा क्रिकेट मोठा आहे. मग आपल्याला शिकवतात नाही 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 खेळ आणि राजकारण, मग खून आणि एकत्र करतात, मग खून आणि क्रिकेट कैसा बह सकता है साथ में? त्या क्रिकेटचा चेंडू सुद्धा लालच असतो, रक्त सुद्धा लालच असतं. पण आम्हाला खेळ महत्वाचा वाटतोय, देश महत्वाचा वाटत नाही. हेच तर आपल्या देशाचं दुर्दैव आहे. आणि असेच हे बोगस जनता पक्षाची लोक हे आपल्या डोक्यावरती घेऊन आपण आपला देश त्यांच्या हातामध्ये दिलेला आहे. ही बोगस जनता पार्टी आहे.
खऱ्या अर्थानं आमच्या लाडक्या बहिणींच्या मताला हे जर चोरी म्हणत असतील तर यांच्यापेक्षा मोठे चोर कोण आहेत? कोणीच नाही आहेत. आणि म्हणून त्याची चिंता करण्याचं कारण नाही आहे. आता हे कालपर्यंत परदेशात जाऊन भारताची बदनामी करत होते, आता बिहारमध्ये जाऊन महाराष्ट्राची बदनामी करतायत. पण न यांना परदेशात कोणी विचारलं न यांना बिहारमध्ये कोणी विचारणार आहे. जी परिस्थिती यांची महाराष्ट्रात झाली तीच परिस्थिती यांची बिहारमध्ये देखील होणार आहे.
पहिली गोष्ट एक काम करा की मतचोरी होणार नाही याची दक्षता घ्या. मग आता तुम्हाला ती सवय आहे, Uddhav Thackeray हजर, सुभाष देसाई हजर, सगळे हजर, हजेरीपट घेऊन बसा आणि कोण डबल डबल हजर झालेत, अरे तू दोनदा कसा हजर झालास? हे आता हे जे काय सगळं चाललंय, कारण ना लोकांमधनं जर का प्रामाणिकपणाने निवडणूक घेतली तर हे जिंकूच शकत नाही, अजिबात जिंकू शकत नाही. आणि महाराष्ट्र तर अजिबात जिंकू शकत नाही. जे जिंकले ते काय, त्यांनी मतचोरी कशी केली हे आता राहुल गांधींनी उघड केलेलं आहे. यांचं बुरखाच फाडलेलं आहे, ढोंग उघडं पाडलेलं आहे, सोंग उघडं पाडलेलं आहे.
काही लोकांचं अजूनही त्या ठिकाणी समाधान झालेलं नाही. अजून ते तोंडावर पडले, थोबाडावर पडले, मातीत मिळाले तरी देखील सुधारायला तयार नाहीत. रोज म्हणतात वोट चोरी, वोट चोरी, वोट चोरी. यांचं डोकं चोरी झालेलं आहे, त्यातला दिमाग चोरी झालेला आहे. माझी विनंती आहे माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना, 25% यांच्याही करता आशीर्वाद मागा.
Zee 24 Taas.